Happy birthday to you. Happy birthday, Siddhant Bhaiya. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. ये गाए बार बार दिन ये हजारों साल ये हमारे। Happy birthday to Siddhant भाई. Happy birthday to you. Happy birthday to you.
आणि
त्याच्या समोर स्थानापन्न व्हायचंय. शुभे कृपया कोणी मंचाच्या समोर.
मित्र परिवार, पदाधिकारी, सिद्धांतचे मित्र, खरं तर कार्यक्रम सिद्धांतच्या वाढदिवसाचा आहे, रूपांतर सभेमध्ये व्हायला लागलं. आणि योग कसे असतात, मुलाचा वाढदिवस आहे, बाप त्याला शुभेच्छा देतोय. खरं तर आज येणार नव्हतो, आज मुंबईला काम होतं, परंतु पुन्हा वाटलं की मुलं कशावरही नाराज होतात. जर मी आज आलो नसतो तो बाप मुद्दा म्हणून आला नाही असं त्याच्या मनात आलं असतं. परंतु हा कार्यक्रम घेताना त्याला एक सांगितलं, या पाऊस पाण्याच्या या काळामध्ये आपण दिवाळी मिलन केलं नाही, पण या निमित्तानं सगळ्यांना भेटता आला असा कार्यक्रम, तोही बंदिस्त ठिकाणी घे. गाजावाजा करणं हे आपलं कामच नाही आहे. आयुष्यामध्ये जेव्हा एखाद्याच्या नशिबी चांगला दिवस येतात, त्या टायमाला त्याची प्रशंसा होते, त्याला शुभेच्छा द्यायला लोक येतात, त्याला चांगलंही म्हणतात. परंतु सिद्धांत एक सांगेल की हे जे आहे हे टिकवणं मुश्किल आहे. प्रेम असं असावं जे कायमस्वरूपी टिकलं गेलं पाहिजे.
पालकमंत्र्याचा मुलगा आहे तर जावं तर लागेलच असं.
या ठिकाणी उपस्थित आहात म्हणून पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मी केल्याप्रमाणे विकासजी जैन, माजी महापौर तथा प्रतिभाताई जगताप, शिल्पाताई वाडकर, पृथ्वीराज भाऊ पवार आपणास विनंती करतो की आपण सुद्धा गजाननजी बारवाल साहेब आहेत, राजूभाऊ बोंडवे साहेब. सिद्धांत शिरसाट यांचा वाढदिवस शिरसाट साहेबांच्या शिरसाट परिवाराच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला दीपावली स्नेहमिलन. सर्वप्रथम सिद्धांत भैयांना जन्मदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सिद्धांत भैया, आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. शहरामध्ये भरपूर बॅनर आहेत, पण सिद्धांत भैयांचं वय कुठंच दिलेलं नाही. अतिशय तरुण आणि तडफदार असं व्यक्तिमत्व आणि मला वाटतं या वर्षीचा हा जन्मसोहळा एक आगळावेगळा जन्मसोहळा. वडील पालकमंत्री आहेत, महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय आहेत, परंतु सिद्धांतची राहणी अतिशय साधी आणि मला वाटतं पाय जमिनीवर आहे. निश्चितच असा पुत्र लाभणं सुद्धा एक नशिबाचा भाग असतो. साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजसेवेची आवड आणि समाजसेवा करण्याची मनापासून जिद्द त्या सिद्धांतमध्ये मी जवळून बघितलेली आहे.
एक खूप सुंदर गाण्याची फरमाईश आलेली आहे, परंतु हे बघा, ते.
Now and press the bell icon. Never miss an update.